आत्महत्याग्रस्त मृतांच्या बनावट चिठ्ठ्या तीन जणांवर गुन्हा दाखल जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यावर गुन्हा दाखल आर्थिक मोबदल्यासाठी शासनावर दबाव आणण्याचा सा प्रयत्न संशय आल्यानं तपासाची चक्र फिरवली लातूर अधीक्षक अमोल तांबे लातूर जिल्ह्यामध्ये मागील साधारणत एक दीड महिन्यामध्ये आरक्षणाच्या अनुषंगानं काही वेगवेगळ्या ज्या घटना घडल्या होत्या त्यामध्ये दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी अहमदपूर तालुक्यातील सिंदगी या गावचा जो युवक होता त्यांनी मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता त्यानंतर साधारणत तेरा सप्टेंबरला निलंगा तालुक्यामध्ये दादगी या गावी जो इसम आहे ज्याचं नाव त्या ठिकाणी शिवाजी वाल्मिक मेळे या इसमाचा त्या ठिकाणी इलेक्ट्रिक शेगडीला धक्का लागून विजेच्या इलेक्ट्रिक ज्याचा मृत्यू झाला होता तर त्या तपासामध्ये सुद्धा त्या ठिकाणी एक चिठ्ठी प्राप्त झाली होती ज्यामध्ये महादेव कोळी समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळण्यासाठी मी आत्महत्या करत आहे अशा पद्धतीचा मजूर होता त्यानंतर चौदा सप्टेंबर रोजी चाकूर तालुक्यातील हनमंतवाडी तांडा या ठिकाणी राहणारा इसम अली बळीराम राठोड याचासुद्धा त्या ठिकाणी मोटारीला त्या ठिकाणी करंट बसून त्याचा मृत्यू झाला होता परंतु नंतर त्याच्याच लोकांनी लो लोकांनी बंजाराय समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मैताने आत्महत्या केलेली अशा पद्धतीचं मजफर चिठ्ठी पोलिसांना त्या ठिकाणी सादर केली आहे या अनुषंगानं या तीनही प्रकरणांचा सखोल तपास करत असताना प्राथमिकदृष्ट्या असं निष्पन्न झालं की या ज्या काही मयत आहे किंवा आत्महत्येचा प्रयत्न केलेला जो आहे तर त्या प्रकरणात ज्या जी चिठ्ठ्या त्या ठिकाणी सुसाईड नोट्स पोलिसांना त्या ठिकाणी सादर करण्यात आल्या होत्या किंवा घटनास्थळावरून मिळाल्या होत्या तर त्या या मैदानीच लिहिल्या आहेत किंवा नाही या अनुषंगाने संशय निर्माण झाला होता त्याचबरोबर त्या ज्या संशयितांनी लिहिलेल्या असाव्यात या अनुषंगाने पोलिस त्यांनी पोलिसांनी त्या ठिकाणी सखोल असा तपास त्यामध्ये केला त्याचबरोबर त्याच्या अनुषंगाने शास्त्रोक्त तपाससुद्धा त्या ठिकाणी करण्यात आला होता या तीनही ज्या सुसाईड नोट्स आहेत या पुढच्या तपासणीसाठी त्या ठिकाणी सी आय डी इकडे हँडरायटिंग एक्सपर्ट जे आहेत हस्ताक्षरतज्ज्ञ तर यांना त्या ठिकाणी पाठवण्यात आल्या होत्या ज्यामध्ये ते मयताचे नैसर्गिक हस्ताक्षर त्याचबरोबर जी सुसाईड नोट त्याचबरोबर जी संशयित आहे ते त्या सुद्धा नैसर्गिक हस्ताक्षराचे नमुने त्या ठिकाणी घेण्यात आले होते आणि ते तपासणीसाठी त्या ठिकाणी पाठवण्यात आले होते आणि त्या हस्ताक्षर तज्ज्ञांच्या अहवालावरनं हे निश्चित झालेला आहे की या ज्या सुसाईड नोट आहे ते या मैतांनी लिहिलेल्या नसून ते जे संशयित आहेत त्या संशयितांनी त्या लिहिलेल्या आहेत आणि संशयितांनी त्या मयत हा व्यक्ती ॲक्सिडेंटल त्या ठिकाणी डेथ झाल्यानंतर त्याच्या मृत्यूचा त्या ठिकाणी फायदा घेऊन वे आपापल्या जातीतल्या आपापल्या जातीला त्या ठिकाणी आरक्षण मिळावं किंवा आरक्षणासाठी शासनावर दबाव आणावा त्याचबरोबर त्याच्या त्याला व त्याच्या कुटुंबियाला त्या ठिकाणी आर्थिक मोबदला मिळावा म्हणून शासनाची फसवणूक करण्यासाठी शासन यंत्रणेवर दबाव आणण्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या या बनावट चिठ्ठ्या त्या ठिकाणी बनवून वापरण्यात आल्या होत्या हे निष्पन्न झाल्यानं आज या तीनही प्रकरणांमध्ये वेग निलंगा पोलीस स्टेशन चाकूर पोलीस स्टेशन आणि अहमदपूर पोलीस स्टेशन या तीनही ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत अहमदपूर पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ज्याच्यामध्ये जी चिठ्ठी आहे तर ती चिठ्ठी ज्याने प्राशन केलं होतं त्याचा चुलत भाऊ जो आहे तो त्या चुलत भावानी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ती चिठ्ठी लिहिली होती निलंगा या ठिकाणी जी मिळालेली चिठ्ठी आहे तर ती चिठ्ठी त्याच ठिकाणी असणारे माधव रामराव पिटले यांनी महादेव कोळी समाजाला एस टीमधनं आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी ती चिठ्ठी लिहिली आणि त्या त्याच्या शटाच्या खिशात ठेवली होती त्याचबरोबर चाकूर या ठिकाणी मिळालेली जी चिठ्ठी आहे तर ती चिठ्ठी मैताचे जे नातेवाईक आहेत तानाजी जाधव आणि शिवाजी जाधव यांच्या सांगण्यावरनं नरेंद्र जक्कलवाड यांनी ती चिठ्ठी लिहिली होती आणि ती चिठ्ठी लिहिल्यानंतर ती चिठ्ठी शिवाजी दत्तू जाधव यांनी पोलिसांना ती सादर केली होती आणि ज्याच्यामध्ये बंजारा समाजाला त्या ठिकाणी एस टी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं हो, म्हणून त्या